नमस्कार, मी सौ अर्चना सोनवणे, संस्थापिका, Nisargrun Welfare Foundation. आज वर्ल्ड रिव्हर्स डे, त्यानिमित्ताने एक मनात खूप विषण्ण करणारी आणि खूप त्रासदायक अशी गोष्ट आपल्या सर्वांशी बोलावीशी वाटली की आपल्या प्राचीन काळी आपण नद्यांना देव मानत होतो, देवी मानत होतो, माता मानत होतो, तिची आरती करत होतो. आजही आपण नदीला पूजतो, आपण आपल्या संस्कृती जपतो. प्राचीन काळी नदीच्या काठी गावं वसत होती, कारण पाणी, अन्न निर्माण होण्यासाठी पाण्याची गरज होती. आपल्या रोजच्या वापरासाठी पाण्याची, स्वच्छ पाण्याची किती गरज आहे हे सर्व आपल्या आपण जाणतोच. पण आपण कुठेतरी नदी स्वच्छ ठेवण्यात आप सगळं मागे पडत आहोत. पूर्वीच्या काळी नदी पूर आपल्या पूर्वीच्या लोकांनी इतकं स्वच्छ पाणी, खळाळती वाहती नदी बघितली आहे. वा मनाला असं वाईट वाटतं की पुढच्या पिढ्यांना ही नदी बघायला मिळेल का, आणि बघायला जरी मिळाली तर तिची किती अवस्था वाईट झालेली असेल. आपण आधुनिकीकरणाच्या नादामध्ये आपण पुढे जात आहोत, परंतु निसर्गाची, नद्यांची, टेकड्यांची आपण निगा राखत नाही आहोत. त्यामुळे त्यांचं किती नुकसान होत आहे याची खरंच जाणीव आहे का आपल्याला सगळ्यांना? आहेत, खूप लोकं चांगली काम करणारी आहेत, खूप लोकांना मनात ही खदखद आहे, परंतु हे आता त्याच्यावर काहीतरी उपाय का काढला पाहिजे. आणि आम्ही समजा खूप एन जी ओज ह्याच्यात खूप चांगलं चांगलं काम करत आहेत, परंतु हे काय सोल्युशन नाही की जाऊन आपण फक्त स्वच्छ करून आलो, हे टेम्पररी सोल्युशन झालं. ह्याच्यावर काहीतरी मार्ग तोडगा निघाला पाहिजे. तर मी प्रशासनाला, सर्व ग्रामपंचायतींना, सर्वांना विनंती करते की आपण ह्या प्रश्नामध्ये लक्ष घालावे. आपले राजकारण, वाद सगळे बाजूला ठेवून आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी ह्या नदीला, या निसर्गाला वाचवण्यासाठी आपण पाऊल उचललं पाहिजे. कधी प्रवासात खूप लोकांना हे जाणवत असेल की गावाची वेस संपली की पूल येतो नदीचा, पूल बांधला आहे, खूप चांगल्या सोयी झाल्यात, परंतु त्या पुलावर नदीच्या अगदी काठावर इतकी घाण टाकलेली असते, कचरा टाकलेला असतो की इतकं वाईट वाटतं मनाला की अरे ही नदी आपल्याला सगळं काही आहे, ही जर नसेल उद्या तर आपलं काय भवितव्य आहे. तर मी खरंच मनापासून खूप विनंती करते सर्व ग्रामपंचायतींना की ही ह्या प्रवृत्ती, ज्या कोणी हे कचरा टाकत असेल ह्याला आळा घालावा, ह्याचं ह्याच्यावर लक्ष द्यावं आणि आपल्या ह्या नद्यांना स्वच्छ ठेवावं. इत इतकं तरी आपण निदान करू शकतो सर्वजण मिळून. आपलं सर्व राजकारण, सर्व वाद सगळं काही बाजूला ठेवून आपण ह्या निसर्गाला वाचवूया. तर आपले प्र परिसर स्वच्छ ठेवूया, आपल्या नद्या स्वच्छ ठेवूया, आपलं प्रदूषण विरहित आपले ह्या पृथ्वीला बनवूया. Thank you, धन्यवाद.